नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेट मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी कार्यकर्ते व मदतनीस यांना द्यावयाच्या उन्हाळी सुट्टीबाबत महिला बाल विकास विभाग यांचे पत्र. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत बाल विकास विभाग प्रकल्पांतर्गत अंगणवाड्यांना तीनशे दिवस पूरक पोषण आहार पुरवठा अनिवार्य आहे. उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रक व शासन पत्रान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी कार्यकर्ते व मदतनीस यांना वर्षभरात एकूण बारा सार्वजनिक सुट्ट्या, दिवाळीच्या आठ दिवस व उन्हाळी सोळा दिवसाची सुट्टी अनुदेय करण्यात आल्या आहेत. या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस यांना सन दोन हजार बावीस साठी खालीलप्रमाणे सुट्टी उन्हाळी सुट्टी याद्वारे निश्चित करण्यात येत आहे. सदर बाबतीत अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस सन दोन हजार बावीस साठी खालील प्रमाणे उन्हाळी सुट्टी निश्चित करण्यात येत आहे. सदर बाबतीत या कार्यालयात आदेश संदर्भ क्रमांक चार अन्वये दिलेल्या सुट्टी तारखाप्रमाणे तारखांमध्ये संदर्भ क्रमांक तीन अन्वये अंशतः बदल करण्यात नवीन तारखांप्रमाणे आदेश पारित करण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांचा संवर्ग अंगणवाडी मदतनीस दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस ते दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस या सोळा दिवसाची सुट्टी राहणार आहे. तर अंगणवाडी कार्यकर्ती सेविका यांच्यासाठी दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस ते दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस या सोळा दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.